राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष, कार्यसम्राट, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्ष व सदामामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने अंबरनाथ पूर्वेकडील जांभिवली ठाकूरपाडा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भव्य असे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात अनेक तपासण्या मोफत करण्यात आल्या. मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मे देण्यात आले. महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मिठाई आणि शिक्षकांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हा अध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, प्रिन्सिला डिसोजा, विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, बंटी भालेराव, सिद्धम कालीबाग, जगन पाटील, हर्षल भोईर, जीवन पाटील, चेतन जाधव, आजी माजी नगरसेवक महादू मसाले, बारकू उघडे, रघुनाथ वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ व नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे सचिन सदाशिव पाटील, ठाणा जिल्हा युवा माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचा औचित्य साधून कुठेतरी आजच्या दिवशी सचिन दादाकडनं काय मदत होईल का असा एक विचार केला आणि आजच्या दिवशी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. येणाऱ्या पेशंटला, महिलांना साडीचं वाटप, त्याचप्रमाणे मिठाईचं वाटप आणि विविध प्रकारचे या ठिकाणी रोगांवर इकडं निदान केलं जाईल असं या वाढदिवसाचं औचित्य साधून वार्ड क्रमांक 57 मध्ये ठाकूरपाडा, जांभिवलीपाडा या गावामध्ये या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने वार्ड क्रमांक 57मधील जांभिवली ठाकूरपाडा या ठिकाणी समाज हॉल या ठिकाणी महिलांसाठी व इतर येथील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आम्ही. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये सर्व औषध, गोळ्या, त्याच्यामध्ये चष्मे हे मोफत वाटप या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे येथील महिलांसाठी मोफत साडी वाटप व तसंच मिठाईचं वाटप इथल्या नागरिकांसाठी या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही साजरे करत असतो. तसंच यावर्षी या ठिकाणी आम्ही करण्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मला वाढदिवसाच्या निमित्ताने थोर, ज्येष्ठ, मोठे मित्र व परिसरातील सर्व मित्रमंडळी, नागरिकांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या निमित्ताने, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. सर्वांचे मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
ठाणे जिल्हा ग्रामीण माजी युवक अध्यक्ष तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री सचिन सदाशिव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकूरपाडा या विभागातील महिलांसाठी आरोग्य शिबिर तसेच महिलांना साडी व मिठाईचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच सालाबादप्रमाणे छत्रीचंही वाटप वाढदिवसाच्या निमित्ताने आज करण्यात आलेलं आहे. समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर व आमच्या शेलार परिवाराच्या वतीने सचिन सदाशिव पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.